नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये दिवाळी फराळ या सिरीजमध्ये आज आपण बनवलेले आहेत दामट्याचे लाडू किंवा पुरीचे लाडू म्हणतात कोणी कोणी. तर हे पारंपरिक पद्धत आहे आणि एकदम मस्त बनतात, संपेपर्यंत असेच नरम राहतात, 2 आठवडे व्यवस्थित टिकतात आणि पद्धत एकदम सोपी आहे. तुम्हाला एक फोडून दाखवतो, बघू शकता. आणि हे संपेपर्यंत असे इतकेच नरम राहतात. अशी पद्धत वापरून जर तुम्ही बनवले तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मेजरमेंट घेऊन तशीच कृती करा, तर म्हणजे परफेक्ट कृती आहे. तर तशाच पद्धतीने बनवा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवाल तरीसुद्धा एकदम एकदम मस्त जमतील तुम्हाला आणि सर्व लाडूपेक्षा हे एकदम छान टेस्ट लागते. तर तुम्हालाही नक्की आवडतील. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दिवाळी फराळमध्ये आज आपण बनवतोय दामट्याचे लाडू, पारंपरिक आपले एकदम मस्त होतात पेढ्यासारखे आणि 2 आठवडे व्यवस्थित टिकतात आणि एकदम सोपी पद्धत आहे करायची, झटपट होतात आणि खायला पण एकदम छान लागतात आपल्या बुंदीचे वगैरे लाडूपेक्षा पण. साधी साधी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला दामट्याचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो बेसन पीठ घेतले आणि अर्धा किलो साखर आणि फक्त तळण्यासाठी तूप घ्यायचे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. शक्यतो आपली घरी डाळ दळून आणायची, रेडीमेड पिठाचे नाही बनवायचे शक्यतो. थोडंसं जाडसर पीठ असेल ते तर उत्तम, पण आता हे बारीकच आहे. थोडंसं जाडसर घ्यायचं दळून, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे, त्यामुळे गोडाच्या पदार्थाची चव अजून वाढते. तर हे 1 कप पाणी घेतलंय. पीठ कपाने नाही मोजायचं, हे शक्यतो वजनीच बनवायचे. म्हणजे डाळ दळून घेताना सुद्धा अगोदर जर वजन करून डाळ दळली तर ते तर एकदम व्यवस्थित, पण नंतर पीठ जरी मोजलं, साखर आणि पीठ सारखं प्रमाण वापरायचं ह्या डाळीच्या लाडवाला.
आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. ह्याचं परफेक्ट प्रमाण म्हणजे सर्व असं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही एकदा नक्की हे बनवून पहा. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्हाला पहिल्या प्रयत्नातच व्यवस्थित जमतील. हे एक कपामधील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर हे असं घट्टसर मळलेलं आहे. ह्याला 10 मिनिट भिजू द्यायचे, नाही भिजू दिलं तरी चालतं, पण थोडंसं भिजू द्यायचं आहे. तर आता ह्याला 10 मिनिट झालेले, मस्त भिजलेले. ह्याच्या आपल्याला असे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे. ह्याला पुऱ्यांचे लाडूसुद्धा म्हणतात, म्हणजे ह्या पिठापासून पुऱ्या बनवून दामट्याचे म्हणतात, पुऱ्याचे म्हणतात. शक्यतो जरा छोटेच करायचे, म्हणजे आपल्याला कमी तूप लागेल, आपल्याला तुपात तळायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व ह्याचे गोळे बनवून घ्यायचे. तर हे सर्व अशा बनवून घेतल्यात. थोडंसं तेल लावून पुरी लाटून घ्यायची आपल्याला. जास्त पातळ नाही लाटायची, मध्यम लाटायची.
हे अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. अशाच प्रकारे सर्व लाटून घ्यायचे. अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. आपण तूप ठेवले तापण्यासाठी, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हे लाडू तुपामध्येच तळायचे किंवा तुम्हाला तूप अवेलेबल नसेल तर वनस्पती तुपामध्ये तरी सुद्धा चालतील, पण तेलामध्ये बिलकुल नाही तळायचे, ह्याची टेस्ट बिघडते तेलामुळे. असे मीडियम फ्लेमवरती गोल्डन होईपर्यंत छान तळून घ्यायचे. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे, एकदम सोपी आणि लाडू पण एकदम चविष्ट लागतात, हे खूप अप्रतिम लागतात चवीला मस्त असे. तर असं गोल्डन कलरवरती छान तळून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. तुम्ही जर हे असे जर हे लाडू बनवले कधी दामट्याचे तर तुम्ही दुसरे लाडू विसरून जाल, इतके मस्त लागतात हे. आणि असंच मेजरमेंट, काही जास्त सामान वगैरे लागत नाही, डाळ आणि साखर. तर हे अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या सर्व पुऱ्या अशा मस्त तळून झाल्यात, थंड झाल्यात. आता ह्याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करून आपल्याला याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर असे तुकडे करून घेतलेत. ह्याला आता थोडं थोडं टाकून जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचे. तर हे असं जाडसर फिरवून घ्यायचे, बारीक नाही करायचे जास्त.
तर असंच सर्व आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आपल्या पुरे. तर आता हे सर्व पुरे असे बारीक करून घेतले. बारीक म्हणजे जास्त बारीक पण नाही करायचं, असं जाडसर राहिलं पाहिजे, तेव्हा लाडू छान बनतात. तर आता आपल्याला चाचणी पाक करायचा आहे. तर ही आपली अर्धा किलो पिठाला अर्धा किलो साखर आणि आपलं पाणी टाकायचं. जर माप म्हणलं तर नेहमीचं फक्त साखर भिजेल इतपतच पाणी घालायचं आपल्याला. हेच माझं प्रमाण असतं आणि परफेक्ट होतात. साखर भिजेल इतपत पाणी, माप लक्षात ठेवण्याची गरज नाही, काही नाही. कुठल्या आपल्याला जर चाचणी बनवायची असेल तर साखर भिजेल इतपत पाणी टाकलं की एकदम बरोबर परफेक्ट चाचणी होते आणि आपले लाडू पण त्यामध्ये व्यवस्थित होतात. फक्त आपल्याला साखर जी टाकायची ती बरोबर परफेक्ट मेजरमेंट घ्यायचे. तर आता गॅस पेटवलाय, आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर चाचणी बनवायला टाकून तर आपल्याला असा पाक घ्यायचा आहे आणि थोडासा थंड होऊ द्यायचा आणि आता चेक करायचं. अशा आपल्याला फक्त एक तारी पाक बनवायचा आहे, जास्त कडक नाही बनवायचा. झालेला आहे. आपल्याला आता पुढची प्रोसेस करायची, बंद करायचं आहे, जास्त कडक नाही होऊ द्यायची. त्यामध्ये ऑरेंज कलर टाकायचा थोडा, ऑप्शनल आहे, नाही टाकलं. बारीक करून घेतलेले ते टाकायचे. वेलची आपण नंतर टाकणार आहोत वरून.
गरम आहे तोपर्यंत आपल्याला 2 चमचे तूप घालायचे साजूक तूप वरून. हे तळून राहिलेलं तूप आहे. ह्याला ड्रायफ्रूट्सची वगैरे काही गरज नाही, असे छान लागतात. आणि ही वेलची पूड, ह्याला साखर मिक्स करून बारीक केलेली, त्यामुळे पांढरी दिसते. ह्याला अर्ध्या तासासाठी थंड होऊ द्यायचे. तर आता पाऊण तास झालेला आहे ह्याला आणि एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि हे लाडू संपेपर्यंत असेच नरम राहतात. तर आता आपल्याला वळून घ्यायचे लाडू, मिक्स करण्याची पण गरज नाही, ते सर्व मिश्रण सारखंच आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्हाला वापरायचे असतील तर वापरू शकता. एकदम मस्त बनलेले बघू शकता. ह्याला अजून 2 तासानंतर जरी बांधले तरी काहीच होत नाही, असेच मऊ राहतात, कडक बनत नाही. आपण एक तारी चाचणी घेतल्यामुळे आणि हे असेच छान लागतात. कडक चाचणी जर झाली तर मग ते व्यवस्थित नाहीत राहत. सर्व लाडू एक बाजूला आणि हे दामट्याचे लाडू एक बाजूला तुम्ही नक्की बनवून पहा, तर खूप छान बनतात आणि काहीच अवघड नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे ह्याची.
तर हे अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचेत. आता एकदम पटकन होतात, वळायचे पण झटपट होतात. आपले आता हे लाडू सर्व वळून झालेले आहेत, बघू शकता एकदम मस्त झालेत. गार्निशिंगसाठी आपण थोडे पिस्त्याचे काप ठेवूया वरती. तर हे अशा पद्धतीने आपले दामटेचे किंवा पुऱ्याचे पण म्हणू शकता, असे हे झटपट होणारे साधे सोपे पद्धतीचे लाडू तयार आहेत. तर तुम्हाला कसे वाटले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका फराळाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला माझ्याकडून कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.